पंधरा दिवस झाले डेंग्या, हा जावई आमच्या घरी येऊन बसलाय तर. पंधरा दिवस? अबे मग का तर दिवाळीला आला न गेलाच नाही, भोकात गेला. आहे तर आहे, पण असाय नाही म्हणा का मी वांगा भात जेवीन. रोजही साला मटण मच्छी दडपते. गुरुवार राव का शनिवार मस्त हेपलाचंच काम करते. परवाच्याच दिवशी खुरमुंडी झाली तरी आज बायलरचे अंडे घेऊन आणलं. सासऱ्याच्या घरी नाही तर कोटी खाऊ बे. धोड्यात जाऊ, याला तर लाज सर महिन्या लाग. साला माझ्या बहिणीला म्हणलो का याच्यासोबत लग्न नको करू म्हणून, पण नाही, प्रेम आहे म्हणे माझा. रात दिवस बेडवर पडून राहते, कायच्या भोकाचा प्रेम हो. साला पाणी नाही पे तेवढा दारू पेते का काय? पाय ना कसा टांगावर करून झोपलाय तर हरामखोर भोसडीचा चुतिया नालायक साला. ए गण्या भाऊ कंट्रोल, आपल्या जावाईला असे म्हणतात का? तर जावाई होतं का आता डोक्यावर नाचाऊ? माझ्या बहिणीला सांगलो का याच्यासोबत लपडा नको करू, कोणाले माहित का पाहिलं तर याच्यामध्ये आंबाडीचा भुरका. थांबे मी तुझ्या बहिणीले बोलावतो, दरवाजा लाव बरं, याचा लेळ सवतो चांगला.